गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातून दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकात प्रचंड बहुमताने निवडून दिल्याबद्दल नवनिर्वाचित खासदार माननीय डॉक्टर नामदेव किरसान हे संपूर्ण लोकसभा क्षेत्रातील सहाही विधानसभेला जाऊन जनतेचे जाहीर आभार मानून राहिले आहे. निश्चितच जनतेचे समस्या जाणून निराकरण करतील असे जनतेला डॉक्टर नामदेव किरसान यांच्यावर विश्वास आहे. तत्सोबतच विरोधी पक्षनेता विजयभाऊ वडेट्टीवार, महाराष्ट्र राज्य हे सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. ढोल ताशांच्या आवाजात व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये, फुलांच्या वर्षावामध्ये या ठिकाणी जंगी स्वागत करण्यात येत आहे.
सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. तुम्ही सुद्धा या सन्मान सोहळ्याचे साक्षीदार आहात.
चिमूर गडचिरोली क्षेत्रामध्ये अनेक सभा घेतले. आज माझ्या अहेरी विधानसभा क्षेत्रामध्ये भाऊने हेलिकॉप्टरने एका दिवशी चार कार्यक्रम घेतलं, ते मुलचेरा, त्यानंतर एटापल्ली, अहेरी, सिरोंचा या एका दिवसामध्ये चार कार्यक्रम आटोपून आणि बाकी या ठिकाणी ब्रह्मपुरी असेल आणि ते आमगाव असेल त्या ठिकाणी सुद्धा गेले मध्ये प्रवेश केला. आणि या ठिकाणी अहेरी विधानसभा क्षेत्रामध्ये दोन राजे असताना तुम्हाला माहित आहे की या ज्यावेळी बीजेपीचे लोकांनी या ठिकाणी गडचिरोलीला फॉर्म भरला तेव्हा दोन राजांनी धर्मराव बाबा आत्राम कॅबिनेट मंत्री असताना बोलले की आम्ही दोन राजे एक झालो, त्या अहेरी विधानसभा क्षेत्रामध्ये सत्तर हजारची लीड देतो म्हणून बोलले, परंतु आम्ही बोलून दाखवलो नाही. त्या ठिकाणी अहेरी विधानसभा क्षेत्रामध्ये साडेबारा हजाराची लीड आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. कारण भाऊचं नेतृत्व आम्हाला आवडलं, भाऊचं नेतृत्व पाहून या ठिकाणी आम्ही सत्तेसमोर आम्ही झुकलेलो नाही. सत्तेमध्ये सत्ता असताना सत्तेमध्ये आम्ही पक्षप्रवेश केलेला नाही, तर विजूभाऊ वडेट्टीवार साहेबांच्या नेतृत्वात आम्ही काँग्रेसमध्ये या ठिकाणी प्रवेश केला.
शेहेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद बजेटमध्ये करायला पाहिजे होती.
पण यांनी केली किती? फक्त दहा हजार कोटी. म्हणजे दहा हजार कोटी किती महिन्यासाठी? फक्त दोन महिन्यासाठी. फक्त दोन महिन्यासाठी निवडणुकीत मत घ्या आणि लाडली बहीण विसरून जा. एवढे ढोंगी लोक आहेत. जर त्यांना वर्षभर राबवायचं होतं किंवा त्यांना द्यायचंच होतं तर वर्षभरापूर्वी दिले असते, एक वर्षापूर्वी. पण निवडणुकीच्या तोंडावर पुढच्या दोन महिन्यामध्ये निवडणूक लागणार, सप्टेंबर मध्ये निवडणूक घोषित होईल आणि म्हणून दहा हजार कोटीची तरतूद केली. जर त्यांची नियत साफ असती तर ते शेहेचाळीस हजार कोटीची तरतूद केली असती. आणि सांगताय गरीबासाठी, त्या गरीबाच्या घरकुलाची किंमत दोन हजार तेरा पासून दीड लाख रुपये आहे. दोन हजार तेरा ला काँग्रेसचं सरकार असताना एक लाख दहा वरून आम्ही दीड लाख रुपये केले.